शुभ सकाळ, happy independence day. कसे आहात, बरे आहात ना? तर तुम्हाला स्वतंत्रता दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आलेली आहे आता शाळेमध्ये, पंधरा ऑगस्ट आहे म्हणून आज खूपच लवकर यावं लागलेलं आहे. आणि काल होतं रांगोळी कॉम्पिटिशन. तर हे पहा मुलांनी कशी रांगोळी काढलेली आहे, मुलांनी म्हणजे मुलींनी. तर तुम्हाला मी दाखवते, चला. तर इथं सकाळचे आता आम्ही सर्वजण जमा झालेलोच आहोत शाळेमध्ये, तयारी चाललेली आहे. आता थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होणार आहे. हे पहा, हे एक प्रकारची रांगोळी काढलेली आहे मुलींनी आणि हे एक प्रकारची रांगोळी काढलेली आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली मुलींनी काढलेली ते पण नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आजची पूर्ण ॲक्टिव्हिटी मी तुम्हाला दाखवते आणि त्यानंतरची आणखीन एक रांगोळी आहे ते पण दाखवते. आता मुलांना सगळ्यांना स्टेजजवळ घेऊन जायचं आहे. चाललेली आहे तयारी कार्यक्रमाची, इतक्यात कार्यक्रम सुरूच होणार आहे. तर हे पहा कशी मुलं इकडं तिकडं थांबतात म्हणून. आता हे आमचं आहे स्किटची तयारी झालेली होती, त्यांना इथं एकत्र जमा होण्यास आम्ही सांगितलं होतं. तर इथं आम्ही फोटो वगैरे सर्व घेतलं आणि आता इकडं चाललेलं आहे मेकअप. हे दुसऱ्या डान्सचे ते मॅडम आहेत, ते आता हे सर्व आमचे पण स्किटचे सर्व रेडी झालेले आहेत. आता जायचं आहे ह्यांना पण बाहेर जाऊन घेऊन. आणि हे आता आहे ह्यांचं डान्स, इथं थांबलेले आहेत. तर ह्यांचं डान्स झालं की मग आमचं स्किट होणार आहे. आणि आमच्या स्किटची काय मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार नाही, कारण घेता येत नाही मी इकडं मागे असल्यामुळे. आता आलेला आहे कार्यक्रम संपत आणि सर्व आता जिकडे तिकडे गेस्ट आलेले गेलेले आहेत, चाललेले आहेत. इकडं मुलांना पण स्वीट डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. पहा इकडं चाललेले आहेत मुलं पण खूप लवकर आले होते ना, तर नऊ वाजेपर्यंत सर्व कार्यक्रम संपलेला आहे. तर आता त्यानंतर आमची पार्टी म्हणजे आम्हाला अल्पाहार आता तिथं घ्यायचा आहे लायब्ररीमध्ये. इथं आम्ही थोडंसं फोटो वगैरे घेतला इथं पण बाहेर. आता जायचं आहे लायब्ररीमध्ये, तर तिथं आमच्या अल्पाहाराची व्यवस्था आहे. आता हे पहा लायब्ररीमध्ये मी आलेली आहे आणि तिथं अशा प्रकाराची रांगोळी काढलेली आहे. हे पहा अल्पाहारासाठी सर्वांना खूप छान असं सजलेलं आहे, सर्व तयारी झालेली आहे सर्वांना देण्यासाठी. तर आम्ही इथं थोडं फोटो सेशन घेतलं, खूप छान फोटो काढून घेतली सर्व टीचर्सनी आणि चाललेली आहे फोटोची तयारी. सर्वांना सर्वांच्याच मोबाईलमध्ये फोटो पाहिजे असतो, सगळ्यांना इतकं म्हणजे जोश असतो ना, उत्साह असतो ना आजच्या दिवसाचा खूपच म्हणजे. तर सर्वजण म्हणतात की माझ्या ह्याच्यामध्ये पण मा माझ्या ह्याच्यामध्ये पण फोटो घ्या, असं एक एक जण घ्यायला लागलेत, एक एक जण थांबायला लागलेत.
तर असे फोटो आम्ही सर्वजण घेतलो. आता बघा हे मॅडम पण म्हणते मी घेते माझ्या मोबाईलमध्ये, म्हणून सगळे इकडं तोंड केलो. त्या मॅडम पण जॉईन झाल्या, आम्ही पण येतो आम्ही पण येतो म्हणून. असे खूप काही म्हणजे अजून बाहेर आहे टीचर, सर पण आले. असं म्हणजे एक एक जण जॉईन झालं की मग आणि फोटो काढायचे, एक एक जण जॉईन झालं की फोटो, असं खूप काही फोटो काढला. आता मी आलेली आहे घरी. सर्व खाणं पिणं चहा पाणी सर्व शाळेत झालेलं आहे. तर आता वरती जाते मी, काय काम चाललंय काय नाही बघते. आता लवकर घरी आले ना, त्यामुळे अजून काही वर्कर्स आलेले नाहीत. ते सर्व येतात साडे दहा अकराच्या दरम्यान. तर चला, कुणीच नाही वरती, मीच जाऊन बघून येते कुठंपर्यंत केलेले आहेत. काल काय मी गेलेच नव्हते. हे पहा आभाळ आलेलं आहे, पावसाचं तर वातावरण झालेलं आहे. पाऊस येईल नाही सांगता येत नाही, पाऊस तर दररोज येतच आहे. आणि तसं काय जास्त आभाळ आलेलं नाही, ऊन पण थोडं मध्ये मध्ये पडत आहे आणि छान असं वातावरण आहे. चला तुम्हाला मी पुढे दाखवते. आता वरती आलेली आहे मी. असं इकडं सगळं फ्लोरिंगचं काम चालू असल्यामुळं टाईल्स वगैरे सर्व इथं ठेवलेले आहेत. पहा सर्व लावून ठेवलेले आहेत. आता कुठं काय केलेत ते पाहूत आपण. इथं असं काळी रेती आणून ठेवलेले आहेत. असं म्हणजे डंप लावतात ते सगळं आणून, सगळं हाताखाली त्यांना पाहिजे असतं म्हणून सगळं खालून वरी आणून ठेवलेले आहेत सगळं. म्हणजे लवकर लवकर आलं की काम होतं त्यांचं म्हणून. तर इथं एका खिडकीला का दोन खिडकीला ते केलेले आहेत, म्हणजे कशा प्रकाराचं टाईल्स लावलेले आहेत ते बघते मी. खिडकीला आणि डोअरला वगैरे लावायचं आहे. तर पहा इथं पण काळी रेती ठेव, सगळ्या रूममध्ये काळी रेती आणून ठेवलेले आहेत, भरून गच असं भरून ठेवलेले आहेत. आता हे आहे किचन आणि किचनमध्ये काळी रेती ठेवलेले आहेत. तर बघावं आता त्यांचं काम कुठंपर्यंत आलेलं आहे. अजून मिस्त्रीचं काम चालूच आहे. हां, इथं केलेले आहेत बघा ह्या विंडोला टाईल्स. हां, अशा प्रकारे टाईल्स लावलेले आहेत. हे पहा खूप छान वाटतं असं टाईल्स लावले ना. मग बाहेरून खिडकी उघडायचं असतं शाळेत, आणि ग्रिलमध्ये येते का बाहेर येते काय माहिती नाही. आता विंडो वगैरे लागल्यानंतरच माहीत होईल. आता पहिलं ते टाईल्स लावून घेत आहेत सगळीकडे अशा प्रकारे पूर्ण टाईल्स. तर छान दिसेल मग ते सगळं झाल्यानंतर. तर चला आता इकडे पाहूत आपण, इकडे गॅलरीमध्ये काय आहे काय नाही. इथं पहा झाड किती मस्त दिसत आहे ना, शेवग्याचं झाड, आणि लागलेले आहेत शेवग्याचे शेंगा, खूप छान असं लागलेले आहेत. पण जास्त पावसामुळे ना त्याचा कलर वेगळाच झालेला आहे, हिरवा हिरवा जास्त नाही. हिरव्या प्रकाराचं असलं ना छान ताजं ताजं छान वाटतं. म्हणजे कलर गेल्यासारखं असं कसं तरी पांढरे शेंगा लागत आहेत. ते जास्त पावसानंच झाले असतील.
तर पहा खूप छान वरून असं खालची गार्डन दिसत असते, झाडं वगैरे इकडं खूप छान हवा येते. वरचं ना खूप छान असं होणार आहे घर, सुंदर असं होणार आहे वरचं आणि खेळती हवा सर्व येणार. मग छान वाटतं ना सगळं हवा येत असली म्हणजे. घरला हवा तर पाहिजेच, हवादार घर मस्त असतं म्हणजे. हे पहा खालचं दृश्य, गार्डनची कशी अवस्था झालेली आहे पहा तुम्ही पण. आता कधी नीट करावं गार्डनला, कसं नाही, वेळ कधी मिळेल हेच मी आता वाट पाहत आहे. आता शाळेचे पण कामं आणि परत वाढले, केव्हाच कमी होत नाहीत शाळेचे कामं. आता हाफ इयरली जवळ येत आहे, त्यामुळे क्वेश्चन पेपर करावं लागेल आता रेडी. तेवढ्या पाच वर्गाचे करायचं म्हणजे, आणि एकेकाचे दोन दोन पेअर्स करायचे असतात, ऐंशी मार्काचे पेपर असतात. पहा किती म्हणजे कसरत आहे लाईफमध्ये ना, थोडासुद्धा वेळ मिळत नाही. आणि फालतू तर मग कुठं बसलं आपण काही फालतू गप्पा असं तर कधी झालंच नाही. नेहमी कामात, नेहमी कामात, कामच करत राहावं लागतं पहा. तर हे किती छान वाटायला लागलं ना दृश्य झाडाचं, आपल्याच गार्डनची हे झाडं आहेत. तर इथं पहा आता संध्याकाळ झालेली आहे आणि आमची वहिनी आलेली आहे, पुण्याला राहायची वहिनी आणि भाऊ. आता त्यांना पण मी राखी बांधली आणि त्यांनी गिफ्ट पण दिले मला. ते सर्व काही मी व्हिडिओ घेऊ शकले नाही. आणि आता ते निघालेले आहेत आणि त्यांच्या म्हणजे वहिनीची बहीण असतात त्यांच्या घराकडे ते चाललेले आहेत. तर फक्त मी चहा वगैरे केला, चहा बिस्किट काहीच नको म्हणले, जेवण तिकडं रेडी झालेलं आहे. तर ते चाललेले आहेत. हे भाऊ आहेत पहा, तर पुण्याला राहतात. तर ते संध्याकाळलाच आले आणि आता लगेच चाललेले आहेत. त्यांना पण मी सगळं साडी वगैरे केले, आता ते निघालेले आहेत. तर असं आहे म्हणजे पूर्ण दिवसभराचा कार्यक्रम. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.